पण जे आमची कॉस्ट्यूम ट्रायल ज्यावेळी झाली त्यावेळी थोडासा चॉईस होता की हा टी शर्ट तुम्हाला योग्य वाटतो की तो टी शर्ट. तर त्यात मला आधीच तिकडच्या वातावरणाची माहिती होती की तिथं थंडी असणार आहे आणि <laughs> टॉपला आहे. त्यामुळे मी त्या आमच्या ज्या कॉस्ट्यूम डिझायनर आहेत ओक मॅडम, त्यांना मी म्हटलं ते ते जरा पोलो टाईपचं टी शर्ट द्या मला. आणि याच्याबरोबर वाद ज्यावेळी चर्चा चालली होती, वाद नव्हे, चर्चा चालत असताना मी सतत आग्रह ठेवत होतो की नाही, तो जर मिलिटरी मॅन असेल तर तो ब्लेझर घालून येईल.
<laughs>
आणि म्हणजे ते कॅरेक्टरलाही चांगलं जातं, कारण ते दिसतंय करेक्ट ते. पण त्यात मी ना माझं थंडीपासून बचावाची सगळी योजना तयार करून ठेवली, त्यामुळे मला तिथं बिलकुल त्रास नाही झाला. आणि त्यापेक्षा त्याच वेळी प्रिया आमची होती कॉस्ट्यूम ट्रायलच्या वेळी, आणि ती ते घालून आली होती. म्हणून हे छान, मला छान दिलंय. मुलींना ना ते आवडतं ना, पण त्याचं भान नसतं की आपण हे कुठं घालणार आहोत. त्यामुळे नंतर प्रियाला चिडवण्यातच आमचे 3 दिवस 3 रात्री गेले, ओमकारचे ना आमचे, की प्रिया छान कॉस्ट्युम आहे तुझे. तिला विचारेल अशी मिडीसारखा एक फ्रॉक होता आणि त्या थंडीत ती कुडकुडायची, कारण मी बऱ्यापैकी सेफ होतो. आणि पम्याचेही खूप हाल झाले, कारण पम्याही 3/4मध्ये होता. तर तिथं थंडी हाच एक किस्स्याचा भाग होता, त्यामुळे सगळे शेकोटीजवळच जमा असायचे कायम, आणि वातावरण छान होतं.
अगदी.
किस्से खरं यांनी घडवलेत खूप, कारण हे 20-25 दिवस एकत्र होते सर.
अनुभवाचे बोल कामी आले.
<laughs>
रोहित,
<chuckles> मी तर रोजच किस्सा असायचो. मी किस्सा असायचो <laughs> आणि माझा किस्सा करायचे सगळे.
<laughs>
मी बरेचदा तसं मी फार लेट करत नाही मुळात, पण कधी कधी माझ्याकडून थोडंफार होतं उशीर. तर हे सगळे प्लॅन करायचे माझ्यासाठी. एखादा सीन सुरू होणार असेल तर मला मुद्दाम लेट हाक मारायची, लेट बोलवायचं, असं करून दादा मला सगळ्यात शेवटी बोलवायचा आणि अख्खा क्रू मी आल्यावर टाळ्या वगैरे वाजवायचा. असे सगळे किस्से सतत व्हायचे सेटवर.
शाळा लावली तुझी थोडक्यात.
<chuckles> माझी शाळा लावली होती.
<laughs>
तो राजेश खन्ना.
क्या बात है. प्रसाद दादा.
नाही नाही, गंमत.
मी अजूनपर्यंत किस्सा सांगितला नाही कुठे, मी पहिल्यांदा सांगतोय की एक गमतीदार किस्सा असा आला की जसं चिकी चिकी बूम हा सिनेमा अख्खा 25 रात्र आम्ही शूट करत होतो, सलग 25 रात्र. सो त्या झोनमध्ये जाण्यासाठी आम्ही एक 4-5 दिवस आधीपासून आमचं टाईम सर्कल चेंज करायला लागलो. वनी आम्हाला थोडीशी लेट जॉईन झाली, वनिता. सो तिला तो वेळ नाही मिळाला टाईम चेंज करण्याचा. सो जो आत्ता तुम्ही ट्रेलरमध्ये एक शॉट बघताय की वनिता सोफ्यात आहे आणि स्वप्नीलदा बघतो आणि आम्ही सगळे घाबरलेलो असतो वगैरे. एक मास्टर शॉट झाला आणि त्याचे कटिंग चालू होते त्या सीनचे, आणि मी मॉनिटरवर बसलो होतो आणि ॲक्शनला ना मला ह्याच्यात फक्त आवाज येत होता हेडफोनमध्ये. तर आम्ही अख्ख्या सेटवर शोधतोय की अरे ह्याचा माईक आवाज कसला येतो, काय मशीन चालू आहे, काय जनरेटरचा आवाज येतोय काय.
<laughs> कमाल.
तर आमची वनीचा एक डोळा लागलेला <laughs> त्या सोफ्यात आणि तिला लिटरली ते डोळे बंद करून पडायचंच होतं तिकडे.
<laughs>
पण ती बिचारी थकून आली होती आणि एका मोमेंटला मग ना म्हणजे अगदी हे शेवटच्या काही मिनिटांसाठी झालं असेल. आणि मग आमचं असं झालं की थांब आता 15 मिनिटंच राहिलेत हे कटिंग संपायला, तिला त्रास नका देऊ. आणि मग पुढचं 15 मिनिटं शूट, हा लाईट इकडे घे, इकडे घे, हा कॅमेरा इकडे घे थोडा, हा बस बस, हा स्वप्नील दा ॲक्शन, वनीची झोप मोडवून <laughs> म्हणून आम्ही तो सीन असा केला.
क्या बात है. प्राजक्ता?
माझ्या बाबतीत पण फार किस्से घडवलेत यांनी, घडवून आणलेत, झालेले नाहीयेत. त्यापैकी अजून एक किस्सा आता जसं जत्रेच्या सेटवर मी एक म्होरके असते, एक होस्ट असल्यामुळे मला ते सवय आहे की अरे या या बसा बसा, हे इनबिल्ट पण आहे थोडंसं आणि त्या सवयीचा भाग पण आहे. तशी ती रावी पेंडुरकर फिल्ममधली ती पण तशी, ए मी करते मी करते मी लावणार फोन सगळ्यांना, ही असं उत्साही कार्यकर्ता आहे ती. तर ते भिनलं ना माझ्या प्राजक्तामध्ये, ते भिनलं कॅरेक्टर. <laughs> आणि towards the end of the shoot एका कॅरेक्टरला हे समजावत होते, दादानी समजावलं, नाही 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 the other one, okay बरं ठीक आहे बरं व्हॉटएव्हर.
वनीला वनीला वनीला, हो वनीला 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 वनीच होती.
तर हे दादानी समजावून झालं तर त्याला कळे ना, म्हणजे मग स्वप्नील दादांनी समजावलं, प्रत्येकाने एक एक वाक्य आपापल्या पद्धतीनं दिलं आणि मी शांत होते. हा, मी एक शब्दही बोलले नाही, मी बघत होते.
तोच शॉट जो आता मी बोलतो ना, वनी एक डेड बॉडी सारखी झोपलेली असते.
असं का सांगतायस, कोणी ते कोणी कोणाला तरी असं म्हणूया आपण. आणि नंतर मी इतकी माझ्या भरधाव वेगाने गेले आणि मी बसले आणि मी बसून समजावलं की असं नाही, असं केल्यानंतर असं होईल आणि सगळेजण सायलेन्स. हा, दादांनी तर शूटही केलंय, स्वप्नील दादांनी शूट केलंय आणि म्हणाले, आम्ही हेच सांगितलं ना प्राजक्ता. <laughs> म्हणलं नाही, माझ्या सांगण्याचा काही वेगळा परिणाम होतोय का मला बघायचं होतं. तर परवा दिवशी दादा मला म्हणत होते मला तो व्हिडिओ व्हायरल करायचा आहे, <laughs> मला करायचा आहे.
क्या बात है. पण मला असं
तुला बघितलं आणि करू तुझ्या.
या सेटवर फरसाणचे डबे होते की नाही?
अरे अरे नाही, फरसाणचे डबे नसले ना तरी जसं मी पुन्हा पुन्हा सांगतो की अख्खं नाईट शूट होतं. सो स्वप्नील दादाने आणि मध्ये एक दोन वेळा प्रार्थनाने मागवलेला रवा केक, हा प्राजक्ताने पण आणलेला आणि प्राजक्ताच्या मॅनने बनवलेली लेमन टी यांनी 25 रात्र जागा ठेवलं,
मी पण एकदा आणला होता आणि
वा.
म्हणजे हेल्परने. म्हणजे आम्ही 25 नाईटमध्ये मिळून एक 24-25 किलो रवा केक खाल्ला सगळ्यांनी.
ओ,
हो, रात्री 2 वाजता एक रवा केकचा ब्रेक व्हायचा, गरमागरम रवा केक अख्ख्या युनिटमध्ये फिरवला जायचा आणि एक 4-4:30ला एक लेमन टी फिरायचा.
क्या बात है. क्या बात आहे.
सो फरसान बिरसान ते सगळं होतंच. स्वप्नीलदा आपण खवय्ये आहे.
मेन्यू बदलला यावेळी, मेन्यू बदलला.
माझ्या लक्षात राहिला किस्सा मी तोच सांगतो नेहमी, कारण प्राजक्ता, प्रार्थना, स्वप्नील दादा ही खूप कमाल माणसं आहेत. का ते पण सांगतो. जनरली आपल्याबद्दल काहीतरी घडलं आणि लोकं हसायला लागली तर आपण थोडा शेलमध्ये जातो ना. हे लोकं हसतात स्वतःवरच पहिले. तर प्रार्थनाच्या बाबतीतला किस्सा आहे. आमचं डान्सचं शूट चालू होतं त्या बंगल्यामध्ये आणि असा सोफा होता एल आकाराचा आणि एका ठिकाणी मी आणि सावत्या नाचतो, एका ठिकाणी स्वप्नील दादा नाचतोय. स्वप्नील दादा तिथे नाचत होता, त्याच्या बाजूला असा एक सोफा होता जिथे प्रार्थनाला अशी मुवमेंट दिली होती की ती वाघ बनून येते, वाघ. आणि तिने साडी घातली आहे ना अख्ख्या फिल्ममध्ये, तर ती हा साडी नेसली आहे. तर अचानक ते गाणं चालू असताना आम्हाला हसण्याचा आवाज आला मोठ्याने आणि प्रार्थना गायब होती. तर सगळ्यांना कुठे आहे कुठे आहे, तिचा वाघ ना सोफ्यात पडला होता, अख्खा वाघ सोफ्यात पडला होता आणि ती हसत होती स्वतःवरच. म्हणजे आम्ही हसण्याआधी ती स्वतःवरच हसत होती. आमचं असं झालं की ही स्वतःवरच हसते आणि त्याच्यामुळे तो खूप लक्षात राहायला किस्सा आहे. 2-3 किस्से आहेत तिचे असे की ती काहीतरी पडली आहे आणि स्वतःवरच हसते, काहीतरी चुकली आहे स्वतःवरच हसते. पण त्याच्यात हे चांगलं होतं की ती खूप चांगली माणसं आहेत ही, कारण आपण लगेच एक अरे यार माझ्यावर सगळे हसतात असं त्यांना कधीच नाही वाटलं.
मजा केली सगळ्यांनी.
<laughs> हा, मजा केली. म्हणजे ते रिफ्रेशमेंट मिळायची आम्हाला खूपच.
अगदी. प्रार्थना.
मी म्हणून आम्ही स्वप्नील असल्यामुळे ना आम्ही सगळेच असे स्वप्नील खवय्ये आहे सगळ्यांनाच माहिती आहे.
हो,
आणि आम्ही सगळेच, मी पण खूप फूडी आहे, प्राजक्ता पण, I am sure आम्ही सगळेच सेटवर काहीतरी वेगळं. सो काय व्हायचं ना, फक्त प्रसाद सर बिचारे नव्हते जॉईन होऊ शकत because ते डिरेक्ट पण करायचे, त्यामुळे ते त्याच्यात बिझी असायचे. पण आम्हाला कधी वेळ मिळाला की अरे कल कल कल, मग उद्या कुठे जायचं, आम्ही लोणावळ्याच्या ऑलमोस्ट सगळ्या एक रेस्टॉरंटमध्ये एक एकदा जाऊन आलोच. आणि एकदा आम्हाला आठवते नाईट शिफ्ट करून सकाळी, म्हणजे आता झोपायची वेळ असेल तरी पण आम्ही लंचला सगळे एकत्र व्हायचं आणि आम्ही लंचला जायचो.
क्या बात है,
मग स्वप्नीलच्या गाडीत आणि एक प्रोडक्शनची गाडी असायची, त्यांनी आम्ही सगळे एकत्र जायचो. मग कुठे आज फिशच खायला जा, मग उद्या काय ते स्ट्रॉबेरी क्रीम खायला जा, मग असं काय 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 आम्ही रोज कुठून कुठे जायचो आणि आम्ही इतकी मजा केली. ते खाऊन वाऊन आल्यावर मग परत 2 तास झोपायचं आणि मग शूटिंग. सो शूटिंग करणं म्हणजे स्वप्नीलच्या केसमध्ये असं असायचं की शूटिंग करणं हा आहे म्हणजे हा सेकंडरी, पहिले आज खाने में क्या अच्छा है, एक्स्ट्रा एक खाना.
क्या बात है.
सो आम्ही ते खूप एन्जॉय केलं.
अगदी.
पण
मला एक किस्सा ऍड करायला आवडेल याच्यात, जो फिल्मच्या संदर्भातलाच आहे. आमचं ना रोज डिबेट व्हायचं खूप, माझा आणि प्रथमेशचा. म्हणजे मुळात सिनेमाची पटकथा संवाद लिहिताना सुद्धा आम्ही खूप वाद घातलेत आणि मला असं वाटतंय की ते वाद घालणं खूप गरजेचं आहे की दादा बोलतोय म्हणून चल ओके, किंवा डिरेक्टर बोलतोय म्हणून मी ओके करतो, त्याचा मान ठेवतो, तशातला तो नाही आहे. सो आम्ही मुळात एक फायनल स्क्रिप्ट करताना सुद्धा खूप डिबेट केलेत आणि शूट ज्यावेळी चालू होतं, म्हणजे आज सकाळी 7ला पॅकअप झालं की आज रात्री जे शूट करायचं त्याच्यासाठी 1 तास ते 1.5 तास मी आणि प्रथमेश आम्ही दोघं बसायचो की त्या सीनवर पुन्हा एकदा वर्किंग करायचो. सो एकदा असंच झालं की 7-7:30ला आम्ही बसलो वर्किंग करायला आणि तो वाद संपेच ना. तो 2-2.5 तास आम्ही दोघं एकमेकांबरोबर खूप भांडत होतो. नाही प्रथमेश, मला वाटतं हा असा झाला पाहिजे, नाही दादा मला असं वाटतं हे असं झालं पाहिजे. आणि ह्याच्यात मरण ह्या माणसाचं झालं. <laughs> म्हणजे दोघांच्या मध्ये हा असा होता, डुलक्या गात होता. सावत्या तुला काय वाटतं? नाही दादा तुझं बरोबर, दादा बोलतो ते बरोबर, पण गप्प मार, दादा बोलतो ते बरोबर. परत डुलकी घ्यायचा, नाही दादा पम्याचं पण ऐकलं पाहिजे. तसं तो एक किस्सा मला आठवतोय. पण सांगण्याचा उद्देश हा की या सगळ्या खूप फिल्टर केल्यानंतर हा सिनेमा आम्ही तयार केलाय, त्यामुळे तो तेवढा मेहनतीने, प्रामाणिकपणे आणि खूप मजेदार झाला.
करेक्ट. अगदी.